त्याच्यामध्ये साखरेचा पाक असतो, तो लवकर शरीरात शोषला जातो आणि त्याच्यामुळे रक्तातली साखर वाढते. दुसरा गुलाबजाम, तिसरा स्टिंग नावाचं कोल्ड्रिंक आहे, ती जाहिरात दाखवतात, क्षणात तो त्या चित्रपटगृहात पोहोचतो. पण ह्या कोल्ड्रिंक्समध्ये विद्यार्थिनींनो इतकी साखर असते, म्हणजे 7 पट साखर त्याच्यामध्ये असते आणि ते आपण प्याल्यानंतर आपल्या रक्तातलं साखरेचं प्रमाण वाढतं. जाहिराती पाहून आपण पुष्कळ गोष्टी करतो. हा झाला साखरेचा दुष्परिणाम. दुसरा एक W आहे, तो म्हणजे मीठ. असं म्हणतात की एकदा मीठ बरं पण मिठाई नाही, तर काही अंशी थोडंसं ते खरं आहे. परंतु आपल्याकडे पूर्वी काळं मीठ आणि सेंधव मीठ असं दोन प्रकारचं मीठ खाल्लं जायचं. त्यानंतर एक जाहिरात तुम्हाला आठवत असेल, एक गृहिणी बरणीमध्ये मीठ भरत असते, ते मीठ नीट भरलं जात नाही, ते कुठेतरी सांडतं आजूबाजूला. नंतर आलं फ्री फ्लो नमक, एकदम अगदी रवेदार. परंतु हे जे रवेदार मीठ आहे हेच घातक आहे. त्याच्यामध्ये सोडियमचं प्रमाण जास्त असतं आणि सोडियममुळे ब्लड प्रेशर वाढतं. मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना मिठाचा फॉर्म्युला माहीत असेल, सोडियम क्लोराईड. पुष्कळ त्याची जाहिरात झाली. त्याच्यानंतर गलगंड नावाचा एक आजार आला, गळ्यात गाठी होणे. मिठामध्ये आयोडीनचं प्रमाण कमी असल्यामुळे किंवा शरीरात आयोडीनचं प्रमाण कमी असल्यामुळे तो आजार वाढला आणि ते मिठामध्ये आयोडीन मिक्स करणाऱ्या कंपन्या निघाल्या. हळूहळू लोकांच्या लक्षात आलं आणि त्याचा वापर बंद झाला. आता बहुतांश लोक सेंधव आणि काळं मीठ खातात. मीठ जरी वाईट असलं तरी त्याचे काही चांगले उपयोग सुद्धा आहे. पहिला म्हणजे मिठाने जर तुम्ही दात स्वच्छ केले तर आपल्या दातांना कीड लागण्याचं प्रमाण कमी होतं. दुसरं, तुमचं जर डोकं दुखत असेल, जिभेवर थोडंसं मीठ ठेवा आणि पाणी प्या. शक्यतो जर चघळून खाल्लं तर फार चांगलं. पण मीठ कोणतं? सेंधव मीठ.
अशा प्रकारे हे मीठ सुद्धा जास्त नाही. मला वाटतं आठवीच्या पुस्तकामध्ये टेबल साल्ट नावाचा शब्द आहे, है ना? तर काहींना असं वाटतं की ते टेबलावर ठेवलेलं मीठ म्हणजे त्याला टेबल सॉल्ट म्हणतात, डायनिंग टेबलवर. तर त्याचा अर्थ तसा नाही, वरतून मीठ घेणं. काही जणांना भाजीत मीठ प्रमाणात असलं तरी सुद्धा वरतून मीठ घेतात, तर ते अत्यंत घातक आहे. त्याच्यापासून सुद्धा आपण आपल्या स्वतःला वाचवलं पाहिजे. आणि तिसरा पदार्थ आहे W, तो म्हणजे मैदा. मी पुष्कळ वेळेस वर्गात सांगत असतो, बिस्किट आणि पाव हे इंग्रजांनी कुत्र्यांकरता बनवले होते. जवळजवळ हे वाक्य खोटं नाही विद्यार्थिनींनो, तुम्ही कुठेही तपासून बघा, जुन्या तुमच्या घरात आजी आजोबा असतील त्यांना विचारा, ते कधीच बिस्किट खाणार नाही. कुठलेही बाबा, बुवा, साध्वी यांनी बनवलेले जरी बिस्किट असतील तरी ते अजिबात आपल्या कामाचे नाही. आजकाल आणखी नवीन एक प्रकार निघालाय, ब्राऊन ब्रेड. असं म्हणतात की हा गव्हापासून बनवलेला असतो, पण त्याच्यात गव्हाच्या पिठाचं प्रमाण अत्यंत कमी आहे आणि जगात कुठलंच बिस्किट मैद्याशिवाय बनू शकत नाही, आंबवल्याशिवाय बनू शकत नाही. त्याला फर्मेंटेशन म्हणतात. म्हणजे जेवढेही बेकरी प्रॉडक्ट्स आहेत ते तेवढे बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या काहीही कामाचे नाही. आता तुम्ही असं म्हणाल मैद्याचे पदार्थ, पूर्वी आपल्याकडे फक्त एकच पदार्थ खाल्ला जायचा, तो म्हणजे दिवाळीमध्ये आपण सांजोरी बनवायचो बघा, बस तेवढाच एक पदार्थ आपल्याकडे खाल्ला जायचा. पण त्याच्यात सुद्धा आरोग्याचा विचार केला होता. त्याच्यामध्ये जे सारण आहे, म्हणजे जे आपण त्याच्यात सारण भरतो ते सुद्धा आरोग्याला उपयुक्त असतं. आता हे जे तीन पदार्थ सांगितले हे शरीरामध्ये कुठे कुठे साचतात. मैदा पोटात गेल्यानंतर त्याचं पचन जवळजवळ 48 तास होत नाही आणि मग त्याचे जे सूक्ष्म कण आहे, हा जो टो आहे आपला पायाचा गुडघा, सॉरी घोटा, या घोट्यामध्ये त्याचे सूक्ष्म कण साचायला लागतात. ते म्हणाल सर मैदा आमच्या इथे कुठं साचला, आम्हाला तर काही दिसत नाही. परंतु ते कण अत्यंत सूक्ष्म असतात आणि म्हणून डॉक्टर आपल्याला चालायला सांगतात बघा. चालल्यानंतर ते उत्सर्जन संस्थेद्वारे बाहेर फेकले जातात. दुसरा पदार्थ आहे साखर. हा मेंदूत साचतो, मेंदूमध्ये. हा आरशात बघा घरी गेल्यावर.
हे अत्यंत सूक्ष्म कण असतात. 8 दिवस जरी आपण गोड चहा पिणं बंद केलं तरी सुद्धा तुम्हाला एकदम रिलॅक्स वाटायला लागेल. पण काही लोक खूप गोड चहा पितात. तिसरा पदार्थ आहे तेल. रोज किती ग्रॅम तेल वापरलं पाहिजे? फक्त 3 ग्रॅम. आपण किती वापरतो? 30 ग्रॅम. आहे की नाही? काहींच्याकडे तर असं एकदम भाजीमध्ये असं तेल वाहत असतं, आहे की नाही? तेल कुठे साचतं? हृदयात.